महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, माझं तुम्हाला एक अपील आहे आणि ते एक महिला म्हणून आहे. आयोगाच्या अध्यक्षा म्हणून तुम्ही तुमचा परफॉर्मन्स, काम हा एक वेगळा विषय आहे, परंतु किशोरी पेडणेकर किंवा इतर महिलांनी तुमच्या सौंदर्यावर, वागण्यावर, छान राहण्यावर जी टीका केली आहे आणि मी बऱ्याच दिवसापासून बघतोय, तुम्ही अध्यक्ष होण्याच्या अगोदर पण खूप खाली तुमच्या पर्सनल कॉमेंट्स तुमच्यावर खूप येतात. म्हणजे काही वेळेस असं वाटतं की स्त्रिया स्त्रियांचे शत्रू आहे. स्वतःला नटवण्यापेक्षा महाराष्ट्राला नटवा, हे किशोरी पेडणेकरची, आता बाकी त्या, म्हणजे मला हे समजत नाही की पुरुषांनी तुमच्यावर अशा काही कॉमेंट्स केलेल्या आहेत खूप, मी बघितलं यूट्यूबच्या तुमच्या अगोदरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये वगैरे. आणि हे फार दुर्दैवी आहे की एखाद्या स्त्रीला तिच्या ब्युटी म्हणा, तिला ऑब्जेक्टिफाय करणं हे एक ठीक आहे. तुम्हाला एखादी गोष्ट आवडली असेल तर तुम्ही पर्सनल बोलू शकता किंवा तुमच्या काही फिल्म्स असतात, एखाद्या अभिनयाचं कौतुक वगैरे वगैरे करू शकता. पण एकदा स्त्रिया राजकारणात येत नाहीत, समाजकारणात येत नाहीत आणि आल्या तर त्यांना या पद्धतीने अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये, ऑब्सीन लँग्वेजमध्ये तुमच्यावर कॉमेंट्स होतात. आणि दुर्दैवाची आता रोहिणी खडसे म्हणा, हे म्हणा, आणि शेवटी एखादी व्यक्ती सुंदर आहे हा काय तिचा दोष नाही. आणि शेवटी सौंदर्य म्हणजे काय, बघणाऱ्याच्या नजरेत आहे ना शेवटी त्याचं आणि ग्रेसफुली राहणं, छान राहणं, वेल प्रेझेंट राहणं. रोहिणी खडसे पण छान राहतात, बाकीचे पण राहतात, तुम्ही राहा. म्हणजे या महिला ज्या आहेत, या ठोंबरेताई वगैरे बाकीच्या, यांना एवढी जेलसी, स्त्रियांना स्त्रियांचाच मत्सर फार असतो, स्त्रिया स्त्रियांचे फार मोठे शत्रू आहेत. तर मला असं वाटतं आता ताई की तुम्ही आता ना, आणि काय आहे की आता तुमच्यासारख्या स्त्रिया ज्या येत आहेत धडाडीने पुढे, आणखीन स्त्रिया येणार आहेत. आता तर 33% आरक्षण आहे, 2019 29 किंवा 34पासून सुरू होईल. मग एवढ्या प्रचंड प्रमाणात स्त्रिया येणार आहेत राजकारणामध्ये वगैरे, तर याला कुठंतरी ना ह्याला एक चाप बसला पाहिजे. ठीक आहे, एखाद्या स्त्रीच्या सौंदर्याचं कौतुक करणं हा एक वेगळा विषय आहे आणि तिला अत्यंत अपमानित करणं आणि केवळ ती सुंदर दिसते म्हणून तिला ती पोस्ट मिळाली असं असं अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलणं हे खूप विकृतीचं लक्षण आहे असं माझं मत आहे.
जोक्स करणं वेगळं, कॉमेंट्स करणं एक वेगळं, पण एक सतत तुमच्यावर एक बंबार्डिंग होतं आहे आणि हे तुम्हाला जाणवतं आहे. तर मी तुम्हाला एक दोन सजेशन देतो. तुम्ही एक पर्सनल सोशल मीडियाची टीम बनवा. तुमच्याकडे असेल तर मला माहीत नाही, बनवा. आणि कुठल्याही तुमच्या यूट्यूबवर, व्हिडिओ प्रेसवर खाली जे तुमच्यावर कॉमेंट्स येतात ना, त्या कॉमेंट्स ट्रॅक करायला सुरुवात करायला एक तुम्ही ॲप बनवा त्याचं ट्रॅक करा. आणि ही कॉमेंट ज्यांनी केली असेल ना, त्याला ब्लॉक करण्याची सायबरवर कंप्लेंट इमिजिएट. म्हणजे मी कसं एका झटक्यामध्ये 550 लोकांना नोटिसा पाठवलेल्या सुप्रीम कोर्टाद्वारे. तसं एका झटक्यात, म्हणजे कोणी जर तुम्हाला असं गलिच्छ भाषा वापरली असेल, जनरल कॉमेंट असेल वगैरे तर सोडून देतं, ते फार हे नाही, पण गलिच्छ कॉमेंट वापरले तर सायबरला लगेच तुमच्याकडे यंत्रणा पाहिजे. आता हा चाबूक बसला पाहिजे, हा चाप बसला पाहिजे, लगेच इमिजिएट सायबरला कंप्लेंट गेली पाहिजे आणि त्या माणसाला मेसेज गेला पाहिजे, फोन गेला पाहिजे. आणि ह्या ज्या पर्सनल तुमच्यावर म्हणजे तुमचं कॅरेक्टर, तुमचं ब्युटी, म्हणजे असं दाखवलं जातं की तुम्ही सुंदर आहात म्हणून तुम्हाला हे पद मिळालं आहे. हे जे आहे ना, हा खरा प्रॉब्लेम आहे आपला. हेच खरा मोठा, सगळ्यात मोठा विषय आहे. आणि असं काही नाही की पुरुष याच्यातून सुटलेले आहेत ते, पण पुरुषांचा एक वेगळा विषय, म्हणजे ते ते गृहीत धरतात लोक की पुरुषाला काही इज्जतच नसते, त्या प्रतिष्ठाच नसते. स्त्रियाच्या तसं होत नाही. पहिली संधी मिळालेली आहे, इतक्या युगानुयुगाच्या अन्यायातून पहिल्यांदा संधी मिळालेली आहे आणि तरुण मुलींना काय मेसेज जाणार आहे? माझा तुम्हाला दुसरा विषय असा आहे की महिला आयोगाच्या आतमध्ये तुम्ही आता एक अमेंडमेंट अशी करा, राज्य सरकारकडून करून घ्या आणि त्याच्यासाठी एक वेगळं डिपार्टमेंट तयार करा, बजेट मंजूर करून घ्या. हे तुम्ही करा ताई. आता ही फार मोठी क्रांतिकारक सुरुवात मी सांगतो तुम्हाला की महिलांनी महिलांचा अपमान केला ना, तर त्यांच्यासुद्धा महिला आयोग कारवाई करेल. म्हणजे आता महिला आयोग फक्त पुरुषांनी छळ केला किंवा सासरच्यांनी छळ केला वगैरे जे काय, तर आता महिलेने महिलेचा अपमान केला असेल किंवा महिलेने महिलेचा छळ केला असेल, त्याचा वेगळा तुम्ही एक ॲक्शन घ्यायला, त्याचा एक सब कॉन्टॅक्ट, सब क्लॉज तयार करा, तुम्ही स्पेशल डिपार्टमेंट तयार करा. आणि ह्या ज्या किशोरी पेडणेकर वगैरे असे जे लोक आहेत, जे तुमच्यावर नटवीच आहे, चालता फिरते ब्युटी पार्लर आहे, तुम्ही सरळ नोटीस ठेवा. तुम्ही दोन वकील चांगले ठेवा आणि सरळ आणि तत्काळ उत्तर द्यायचं की माझ्या वागण्या बोलण्या, मग तुम्ही चांगलं राहता, छान राहता, छान बोलता, दिसता, हा काय तुमचा दोष होऊ शकत नाही ना. मला समजत नाही, म्हणजे हा विषय कसा काय होऊ शकतो? पॉलिटिकल कॉमेंटचा किंवा डिबेटचा विषयच होऊ शकत नाही. आणि हे जर रोखलं नाही ना आता, तर हे पुढे फार महागात पडणार आहे. ऑलरेडी स्त्रियांच्याबद्दल खूप ऑब्सिन गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. डिजिटल कंटेंट हे ते, म्हणजे ते लोकांच्या ते ते डोक्यातून जात नाही आहे. आणि पूर्वी काय मासिकं बिसिक, आता खूप झालं आहे, खूप एक्स्ट्रीम लेवलला चाललं आहे सगळं. तर तुम्ही महिला आयोगाच्या आहात ना, तुम्ही हे काम करा, नोटिसा पाठवा, तत्काळ निषेध करा.
सायबरवर लगेचच कंप्लेंट दाखल करा की ह्या व्यक्तीने माझ्याबद्दल असं असं भाष्य केलेलं आहे लगेच. आणि अटक बिटक करायची नाही लोकांना, फक्त मेसेजेस केले पाहिजे, स्ट्रॉंग मेसेजेस. आणि एक टीम जी सोशल मीडियाची असेल ना, जे कोणी ते ऑप्शन कॉमेंट करतील ना, त्याच्या खालीच लगेच त्याला उत्तर द्यायचं की बाबा तुझ्या घरात काय आई बहीण आहे का, तिला दाखवलं का, तिची परवानगी घेतली का? आणि त्याच्या खालीच लिहायचं तुझा व्हॉट्सअप नंबर हा आहे आणि सायबरला कंप्लेंट गेली, हा कंप्लेंट नंबर आहे. तुमच्याबद्दल गलिच्छ असभ्य अशी काही कॉमेंट्स असतील ना तर खाली लगेच ॲक्शन घेते. तर बाळासाहेब ठाकरेंचा दरारा कसा होता, कोणी बोलायचं नाही. मी माझा दरारा निर्माण केलेला आहे. मला फेसबुकवर एकानेच फक्त काही शिवी घातली तर त्याला सरळ केलं. एक तर माझं जास्त कोणी पाहत नाही, मला बोलत आहे आणि माझी नादी लागत नाही. माझी तुफान बदनामी झालेली आहे, पण मी एकेकाला सरळ केलं, CBI BI हे सगळं करून. माझं म्हणणं आहे तुम्ही कायदा हातात न घेता बरोबर कायद्याचा वापर करून लोकांचं डेपो ठिकाणावर आणा. हे फार आवश्यक आहे. आणि ह्याच्यातून एक मेसेज जाईल सगळ्या महिलांना की महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची महिला जी प्रमुख आहे ती जर स्वतःची डिग्निटी मेंटेन करण्यासाठी हे करू शकते तर आपण करू शकतो. तुमची कारकीर्द कशी आहे, तुमचा अध्यक्ष परफॉर्म, तो वेगळा विषय झाला. That can be scrutinized, that can be challenge or debated or, पण हे जे पर्सनलायझेशन आहे ना, that is very dangerous. वैयक्तिक हल्ला जो आहे ना हा फार डेंजरस आहे, तर तुम्ही थांबवा आहे, हे माझा सल्ला तुम्हाला.